नक्की. शैलेंद्रजी, जसं अमितजी म्हणालेले आहेत की इतरही देश कदाचित चीनच्या पावलावर पाऊल ठेवू शकतात, मात्र इथं प्रश्न असा येतो आहे की कोणताही देश अशी अचानक सोनं खरेदी का वाढवतो, यामागे काही ठराविक कारण आहे?
नाही, मला असं वाटतं की हा जो मुद्दा आता मांडला गेला होता, केवळ चीनकडनं डी डॉलरायझेशन किंवा डॉलरची जी मोनोपली आहे तो कमी करण्यासाठी प्रयत्न होत नाहीये, तर जवळपास 76 देशांच्या सेंट्रल बँक ज्या आहेत या आता अशा स्वरूपाने प्रयत्न करायला सुरुवात, विशेष करून टर्की असेल, इव्हन रशियाकडनं देखील हाच प्रकार होतो. आरबीआयकडनं 600 टनच्या आसपास सोनं हे खरेदी केलं गेलेलं आहे. आणि एक ओव्हरऑल सध्या जे करन्सी वॉर आपण प्रामुख्याने पाहतो तो तुम्हाला यासाठी पण दिसून येतो आहे की डॉलरची मोनोपली ही आता अनेक देशांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलेली आहे. आणि ते यासाठी आहे की रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर अमेरिकेने ज्या पद्धतीचे निर्बंध हे रशियाच्या विरुद्ध लावलेले होते आणि ते निर्बंध लावल्यानंतर एकूणच डॉलरमधले ट्रान्झॅक्शन हे ठप्प झाले. हे डॉलरमधले ट्रान्झॅक्शन ठप्प होणं, जसं मास्टर कार्ड, व्हिसा कार्डचे ट्रान्झॅक्शन हे ठप्प झाले, 5,500 निर्बंध अशा पद्धतीने लावले गेले रशियाच्या विरुद्ध. त्यामुळे इतर देशांना देखील ही असुरक्षितता आहे. उद्या अमेरिका अशाच प्रकारे आपल्या विरोधामध्ये देखील एखादी ॲक्शन घेऊ शकते. विशेष करून चीन सारख्या देशाला ही भीती आहे. चीनने जर उद्या, कारण ऑलरेडी चीन आणि अमेरिकेमधला जो ट्रेड वॉर आहे हा त्याचं रिफ्लेक्शन हे प्रत्येक सबकॉन्टिनेंटमध्ये आपल्याला पडताना दिसत आहे. त्यांच्यामधले पॉलिटिकल लेवलचे देखील कन्फ्लिक्ट जे आहेत, कन्फ्रंटेशन आहेत, ते आता खूप ॲग्रेवेट व्हायला लागलेले आहेत. विशेष करून चीनचे तैवान संदर्भातलं जे धोरण आहे त्याला अमेरिकेचा पूर्णपणे विरोध आहे, ते येत्या काळामध्ये ॲग्रेवेट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि कदाचित अमेरिकेमध्ये पुढचं जे शासन आहे ते एखाद्या एक्स्ट्रीम लेवलला जाऊन जसे रशियाच्या विरुद्ध इकॉनॉमिक सँक्शन्स लावले गेले तसा एखादा फतवा हा चीनच्या विरुद्ध देखील ते काढू शकतात. आणि अशा वेळी चीन सारखा देश त्याची पूर्वतयारी म्हणून या सगळ्या गोष्टी करतो आहे. किंबहुना इतरही देश अशा स्वरूपाने आता विचार करायला लागलेले आहेत, कारण डॉलरमधनं ट्रान्झॅक्शन किती काळ करायचं, कारण डॉलरमध्ये ट्रान्झॅक्शन जितकं काळ चालू राहील तितकं अमेरिकेची मोनोपली आणि हेजेमनी ही जगावरती चालणार आहे. ती जर तुम्हाला कमी करायचं असेल तर डॉलरमधलं ट्रान्झॅक्शन हे कमी करावं लागेल आणि लोकल करन्सीमधनं ट्रेड करावं लागेल. जो प्रकार आता आपण रुबलच्या बाबतीमध्ये होताना बघतो आहोत. चीन आता सौदी अरेबिया बरोबर जे आहे युआनमधनं तेल खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहे. मध्यंतरी इराण बरोबर देखील आपण रुपयामध्ये ऑइल खरेदी करण्याचा आपण प्रयत्न केला होता. इव्हन रशिया बरोबर सध्या आपलं बोलणं चाललंय की रशियाकडनं आपण जे 13 अब्जाचं तेल घेतलंय, निदान 6 अब्ज तरी आपण रुपयामध्ये पेमेंट करू शकतो का? त्यामुळे हा ट्रेंड संपूर्ण जगभरामध्ये आपल्याला सध्या चालू असताना दिसतो आहे. पण सोन्यामध्ये तो रिफ्लेक्ट होताना यासाठी दिसतोय की त्याच्यामध्ये जसं डी डॉलरायझेशन एक महत्वाचं कारण आपण सांगतो आहोत, तसं त्याच्यातलं एक महत्वाचं कारण दुसरं चीनमधल्या विशेष करून जे अंतर्गत कारण त्यांच्याकडे आहेत, कारण चीन जरी ते दाखवत नसला तरी चीनमध्ये सध्या आर्थिक पडझड ही मोठ्या प्रमाणावरती कम्पॅरेटिव्हली जगाच्या इतर याच्यामध्ये, कारण पोस्ट कोरोना फेजमध्ये, पोस्ट रशिया युक्रेन फेजमध्ये चीनचा इंडस्ट्रियल ग्रोथ रेट हा डाऊन झालेला आहे, जीडीपी ग्रोथ रेट हा डाऊन झालेला आहे आणि त्यामुळे विशेष म्हणजे रिअल इस्टेट. रिअल इस्टेट हा चीनच्या इकॉनॉमीचा बॅकबोन आहे, कारण चीनचे मल्टिपल प्रोजेक्ट किंवा ट्रिलियन डॉलरचे प्रोजेक्ट अनेक देशांमधनं चालू आहेत. त्यामुळे जीडीपीला त्यांच्या रिअल इस्टेटचा जो जीडीपीचा शेअर आहे तो जवळपास 40% आहे. पण त्यांच्या रिअल इस्टेटमध्ये जी पडझड सुरू आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसाला गुंतवणुकीचे ऑप्शन्स जे होते, तो रिअल इस्टेट हा मुख्य ऑप्शन होता, तो आता बाजूला सरल्यामुळे परदेशामध्ये गुंतवणूक करण्याला रशियन नागरिकांना, चीनी नागरिकांना खूप निर्बंध आहेत. त्यामुळे ते सोन्यामध्ये सेफ गुंतवणूक म्हणून करतायत. त्यामुळे चीनकडनं डिमांड फार वाढली. त्यामुळे सरकारकडनं जशी डिमांड आहे तशी लोकांकडनं पण डिमांड आहे. खरं तर चीन हा प्रोडक्शन सोन्याच्या करण्यामध्ये देखील नंबर 1 ला आहे. भारत इम्पोर्टमध्ये नंबर 1 ला होतो, पण चीन आता भारताला ओव्हरटेक करून पुढे चालला गेलेला आहे. त्यामागे चीनचे अंतर्गत कारण आणि त्यांचं जे एक्सटर्नल कारण आहे, विशेष करून अमेरिकेच्या बाबतीमध्ये त्यांचा जो ट्रेड वॉर चाललेला आहे, करन्सी कन्फ्लिक्ट चाललेला आहे आणि एक प्रकारची जी इन्सेक्युरिटी आहे ह्या बऱ्याच देशांमध्ये, त्याचं रिफ्लेक्शन कुठेतरी ह्या सोने खरेदीमध्ये तुम्हाला पडताना दिसून येतं.
नक्की. अमित.